Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, सध्या लग्नसराईचे दिवस आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या भरजरी साड्यांची खरेदी या दिवसात आवर्जून केलीच जाते. कांजीवरम, बनारसी, गडवाल सिल्क, नल्ली सिल्क, धर्मावरम, संबळपुरी अशा साड्या या दिवसात खूप चालतात. महाराष्ट्राची पैठणी ही या लोकप्रिय साड्यांच्या यादीत आहेच, पण त्याचसोबत महाराष्ट्राची ओळख सांगणाऱ्या इतर साड्याही लग्नसराईत तुम्ही घेऊ शकता. त्या नेमक्या कोणत्या ते पाहूया. त्या साड्यांच्या यादीमध्ये पैठणीचा सगळ्यात पहिला नंबर येतो. महाराष्ट्राची ओळख सांगणारी पैठणी आज जगभरात गाजत आहे. तिच्यावरील बुटी आणि तिची काठ ही तिची ओळख आहे. लोटस पैठणी, मुनिया पैठणी असे त्यात कित्येक प्रकार असून मूळ पैठणी अतिशय महाग मिळते, पण सेमी पैठणी, सॉफ्ट सिल्क या प्रकारातही ती मिळते आणि त्याची किंमत सर्वसामान्यतः परवडू शकते. हिमरू साडी ही मूळची महाराष्ट्रातल्या औरंगाबादची, म्हणजेच आत्ताच्या छत्रपती संभाजीनगरची. मोहम्मद बिन तुगलक याच्या राजवटीत हिमरू कला सुरू झाली. रेशीम आणि कापूस यांच्या धाग्यातून हिमरूची निर्मिती होते आणि ती अतिशय तलम असते. या साडीवर जे नक्षीकाम असतं त्यावर फारशी डिझाईनचा प्रभाव दिसून येतो. अतिशय बारीक आणि गुंतागुंतीची विणकाम म्हणून हिमरू कला, हिमरू साडी ओळखली जाते. इरकल साडी ही मूळची कर्नाटकच्या इलकल शहरातील असली तरी महाराष्ट्रातही ही साडी खूप पूर्वीपासून विणली जाते. सुती धाग्यांमध्ये असणारी इरकल आता सिल्क प्रकारातही मिळते आणि तिची किंमत 7,000पेक्षा जास्तच असते. सिल्क इरकल साडीच्या लग्नसराईच्या दिवसात खूप मागणी असते. खण साडी ही सुद्धा महाराष्ट्रातील एक पारंपरिक साडी म्हणून ओळखली जाते. वरवर पाहिलं तर खण साडी आणि इरकल साडी या सारख्याच वाटत असल्या तरी त्यांची विणकामाची गाठणी पूर्णपणे वेगळी आहे. इरकल साडीचा मुख्य भाग प्लेन असतो, तर खण साडीचा मुख्य भागही दोन रंगांच्या धाग्यामध्ये विणला जातो. नारायणपेठ हा देखील साडीचा एक अतिशय सुंदर आणि देखणा प्रकार. लग्नसराईत या साडीला विशेष मागणी असते. तिचे आकर्षक आणि मोठे काठ तिची ओळख आहे. काही साड्या प्लेन असतात तर काही साड्यांवर बुटी असते. ही साडी अतिशय तल्लम आणि वजनाला हलकी असते, त्यामुळे कॅरी करायला ही सोपी असते. सो अशा अशा प्रकारच्या साड्या तुमच्याकडे असायलाच हव्यात, ज्या की वेअर करून तुम्ही अगदी क्लासी आणि fancy लुक हा क्रिएट करू शकता. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.